सह्याद्रीत फिरत असताना मला हे काय भेटलं बघा आता, आळीम मशरूम बघा जंगलातलं. तर मोठ्या प्रमाणात निघायला लागले पूर्ण इथं. आता पूर्ण मुळासहित निघतं ते डायरेक्ट खालून. हे अशा प्रकारे आपल्याला तीन चार भेटलेले तिथे. आपल्याला एवढे सापडलेत आता मशरूम बघा, सतरा म्हणतात त्याला. त्याची आपल्याला भाजी करायची. आता झापाकडे गेलो की भाजी करू यायची आपण. आता सतरा साफ करून घेतोय आपण पूर्ण क्लीन, वरची माती काढून टाकतोय पूर्ण. आता आपण पूर्ण क्लीन करून घेणार आता. अशा प्रकारे सतरा साफ झालेले आहेत. आपण आता याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. असे बारीक बारीक तुकडे केलेत आपण, सुरुवात केली. पूर्ण खालचे दांडे पण एकदम असे बारीक बारीक करून घेणार आपण. अशा प्रकारे आपण बारीक बारीक तुकडे केले पूर्ण दिसत आहेत. याला सतरा आळीमसुद्धा म्हणतात. आता चुलीवरती आपण कढई ठेवलेली आहे. थोडी कढई तापली की आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. थोड्या प्रमाणात टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तेल गरम झालं की लाल मिरची काळी मिरची टाकायची थोडीशी. आता हलवून घेऊया जरा. अशा प्रकारे आपला मसाला गरम झालेला आहे पूर्ण. आता यामध्ये आपण मशरूम टाकूया. आपले जंगलात भेटलेले आपले मशरूम आहे. मस्त वास सुटला लगेच टाकल्यावरती. आता आपण हलवून घेऊया पूर्ण. तर पूर्ण आपण हा हलवून घेतलेला आहे, पूर्ण मसाला लागलेला आहे सगळ्याला. आता आता चवीनुसार मीठ टाकूया थोडंसं. पुन्हा एकदा हलवून घेऊया. आता मस्त वास येतोय आता. तर तांब्या भरून पाणी टाकूया. पुन्हा एकदा हलवून घेऊया आपण पूर्ण. आता पंधरा वीस मिनटं लागतात भाजी शिजायला, सतरा शिजायला. पूर्ण पाणी आटवायचं आपल्याला पूर्ण. वरतून झाकणी ठेवूया आता आपण. जाळ चालू आहे भरपूर खालून. झापातून पूर्ण क्लीन दिसतं बाहेरचं बघा. आता आई तिकडे रोप खणत आहे, समोर दिसतंय तुम्हाला बघा. मी इकडे भाजी टाकली, आई तिकडे रोप खणायचं काम चाललंय. आता बघूया आपण. मस्त उकळी येऊ राहिली. आपण ग्रेव्ही पण ठेवू शकतो आणि पूर्ण सुकं पण करू शकतो यातमध्ये. अशा प्रकारे आपली सतरा शिजलेले आहेत पूर्ण. थोडा आपण रस्सा ठेवणार आहोत. पूर्ण सुकं पण करता येतं यामध्ये.